नमस्कार मंडळी, आज आहे घटस्थापना. तर आमच्या सासूबाई आता बसवायला लागल्यात घट. तर आम्हाला तर काही एवढं जमणार नाही म्हटल्या, मग प्रत्येक वर्षी त्याच बसवतात, एकदम मस्त त्यांच्या हाताने घट येतो. आम्ही पण हळूहळू शिकू त्यांच्याकडून कसं कसं काय करतात ते, पण आता जोपर्यंत त्यांच्याकडून होत आहे तोपर्यंत त्याच करणार. तर हे बघा, मस्त अशी माती टोपलीमध्ये भरली आणि खालती आहे ना एरंडाची पानं टाकलेली आहेत की माती गळू नये म्हणून, नाही त्याला खडे बिडे असले का पूर्ण चाळावं लागते माती. बघा आता टोपल्यात माती भरून झालेली. आता सगळे सात प्रकारचे धान्य आहेत, कोण कोणकोणते आहेत ते सांगा जरा.
गहू, ज्वारी, मका, करडी, हरभरा, जवस आणि जोड किंवा खपली.
हां, तर हे बघा सगळं असं, ह्याला काय रबरी काय म्हणतात, म्हणजे ह्याच ह्या महिन्यात येतं का हे रब्बी?
रबी.
रब्बीच पीक असतं, खरीपाचं नाही.
हां, अच्छा. हे बघा, तुमच्याकडे पण असं करतात का? तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही पण. हे बघा, पूर्ण वरतून पण आणखीन माती टाकलेली आहे, पूर्ण असं झाकून थोडी थोडीशी. आणि आता याला पाण्याचा शिंतोडा द्यायचा, थोडंसं ओलं ओलं करायचं
हम्म. टाकायचा पाण्याचा, म्हणजे ती धान्य भिजून ते वरी उगून येत.
सगळीकडं असं पाणी,
हा हा हा. ह्याच्यात काय टाकलंय माहित आहे का? ह्याच्यात टाकला एक रुपया, लेकरवाळा हळकुंड आणि एक सुपारी, आणि ही अशी पानं आम्ही लावून घेतलेली बघा असं.
आणि त्याच्यावरती ठेवायचा तर नारळ.
त्याच्यावर ठेवायचा नारळ, नारळ ठेवायचा ह्याच्यावर. जसं बनवल तसं खूप छान दिसतं हे. घट आल्यावर तर लय भारी वाटतं बघा, एकदम भारी वाटतं घट आल्यावर. आणि माझा घट पण बघा तुम्ही कसला येतो ते मस्त. आणि हळदी कुंकू घे थोडं लावायला ह्याला. चुना कोण आणाय गेले,
ढंढरे आणता का हो?
आता बंद असेल, पानपट्टीहूनच आणावं लागेल.
बेकरीत नाही भेटणार?
किती किती पिशव्या घेणार आपल्याला?
कुंकू कुठे आहे कुंकू?
हां हां हां.
हे कुंकू, हे हळद.
हा, ही बघा, ह्याला असं हळदी कुंकाची बोट वडायची अशी.
जा काय आण, नाहीतर चिप्स वगैरे आण.
साबुदाणा आहे खायचा का तू?
हे बघा, असं चुना लावून घ्यायचं सगळीकडं. आणि मंदिराला पण लावतात चुना. त्याचा काय मान असतो का आता काय चुना?
हा हा, चुना. देऊळ रंगवलं चुन्यानं गंगेच्या पाण्यानं, देऊळ रंगवलं, असं गाणं आहे त्याचं.
अच्छा,
चुन्याचाच मान असतो द्या कलर द्यायचा, म्हणून आपली बोट वडायची.
हां, अच्छा.
हा, हे बघा असं झाकून ठेवलेलं आहे. चांगलं घट उगवला पाहिजे उबदार असा, म्हणून आपण झाकून ठेवलेलं आहे त्याला. आणि इकडं माळ वगैरे सगळं असं लावून आता वरती आपण घटस्थापना करूया. इथं बघा घरातली देवपूजा केलेली. आज देवपूजा केल्यानंतर नऊ दिवस देवपूजा करायची नाही आहे आणि पानांवरती देव पुजतात आमच्याकडे. हे बघा, आणि इकडे खालती घटस्थापना करायची आहे. तर इथं चौक वगैरे भरून ठेवले, आरती लावून ठेवलेली आहे.
काढा व्हिडिओ. हे आपलं घटस्थापना करते बघा माझी सून मोठी. यो काय आई राजा उदय उदय.
देव दे. आता काय माळ लावू ना,
हा, माळ लावली. अगरबत्ती, आरती, परत इथं काय झाडं बिडं ठेवावं ते काय.
दोन ही अशी माळ.
हळद कुंकू, हळद कुंकू.
हा
आता काय देवाला नाही वाहिलं तरी चालतंय, घटाला व्हायचं घटाला.
हा
आई बसली आता सिंहासनी बघा आमची. शुद्ध अश्विन प्रतापदी काय प्रतिपदेला आई बसली सिंहासनी. झाकलेली दाखव दाखवली ना झाकलेली आता.
हा, झाकलेली दाखवली, मग तिथं मी स्थापन.
बघा आपली घटस्थापना झालेली आहे.
आई राजा उदय उदय, सदानंदीचा उदय उदय, बोल भवानी माता की जय.
उदय उदय नदीचा उदय उदय भवानी माते की जय. जय.
ते हेच काय करायचंय?
गोमतर आणलेलं टाक बाई जरा. इकडं मुंबईला छोटी छोटी घरं असतात आणि काय एवढं सवळं ओवळं होत नाही, म्हणून रोज सकाळ संध्याकाळी गोमूत्र टाकत जा, म्हणजे तेवढंच आईला पवित्र आपलं हे होतंय. तर घे गोमूत्र टाकून घे चौकट.
हा, सगळीकडे टाकू ना?
हा सगळीकडे टाक.
बरं.